महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनोखे आंदोलन. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हटलं की मराठी आणि महाराष्ट्र आणि यांच्या संदर्भातील संपूर्ण आंदोलनं आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बघितले. मात्र दर्यापूर तालुक्यातील शिवर बुद्रुक ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचार संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे अनोखे आंदोलन चर्चेत आले आहे. मनसेचा जिल्हा परिषदेवर घंटा आंदोलन त्यांनी केले. यावेळी मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी. पाहूया या बातमीचं सविस्तर वृत्त.
दर्यापूर तालुक्यातील शिवर ग्रामपंचायत अंतर्गत भ्रष्टाचाराच्या संदर्भात आज दर्यापूर मनसेतर्फे आज अमरावती जिल्हा परिषद कार्यालयात भजन आंदोलन करण्यात आलं आहे. नमस्कार, मी रुपेश फरगुंडे, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच दर्यापूर तालुक्यातील शिवर बुद्रुक या ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचारासंदर्भात ग्रामपंचायत सदस्य आणि तसा मनसेचे उपतालुका प्रमुख पंकज कदम यांनी आज भजन आंदोलन केलेलं आहे आणि संबंधित अधिकारी, सेवक आणि ग्रामसेवक आणि BDO यावर कारवाई करण्याची मागणी घेऊन आज शिव यांच्या दालनात इथे आलेले आहेत आणि त्यांच्याशी आपण थेट संवाद साधणार आहे. नेमकं काय विषय आहे? पंकज भाऊ, आपण आज भजन आंदोलन केलेलं आहे आणि भजन आंदोलन मार्फत अनेक कार्यकर्ते मनसेचे इथे जुळलेले आहेत आणि तुम्ही सांगितलं की शिवर ग्रामपंचायत बुद्रुक यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. काय नेमका विषय सांगाल का?
आमचे इथे ग्रामपंचायत कर्मचारी यांनी घरटॅक्स पावतीबद्दल घोटाळा केला आहे. विशेष म्हणजे त्याच्या नावाने घर नाही, त्याला टॅक्स पावती दिलेली आहे. ते कॅम्प्युटर त्यांना घरी नेलं होतं, तेव्हा वर्षभर आणलं नाही. चौकशी झाल्यानंतर त्यांना आणून दिलं. बरेच भ्रष्टाचार केले. भ्रष्टाचार हा सिद्ध झाला. सिद्ध झाला, ग्रामपंचायतनं असा ठराव घेतला की त्याला एक संधी देण्यात यावी. माझं मत असं आहे की बा चोराला चोराची हे न्याय करण्याची वेळ गेली, चोर कसा काय हे करणार आहे? तर त्यांचाही सहभाग जर असेल तर ते त्याच्यावर कारवाई कसे करतील? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी ठराव जो घेतला, मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य असल्यामुळे नियमानुसार मला त्या सभेतच ते कागदपत्र, ते ठराव द्यायला पाहिजे. परंतु मला त्यांनी ते कागदपत्र त्या मीटिंगमध्ये, मासिक सभेत दिलेच नाही. परंतु मागून मागून त्यांनी मला अर्ज करायला लागला. अर्ज केल्यावरही त्यांनी मला दिले नाही. अर्ज केल्यानंतर मला परत त्या गटविकास अधिकारी यांच्याकडे 8 तारखेला आंदोलनाचं पत्र द्यावं लागलं. तेव्हा ग्रामसेवक यांनी मला 12 तारखेपर्यंत तुम्हाला संपूर्ण माहिती देतो, तुम्ही आपले आंदोलन स्थगित करा. मग तरी त्यांनी 12 तारखेला मला माहिती दिली नाही. माहिती न मिळाल्यामुळे मी जिल्हा परिषद सीओ तक्रार केली आणि आंदोलन विचारला. अजूनही त्यांनी मला माहिती दिली नाही. नियमानुसार त्यांनी मला माहिती याच्यातच द्यायला पाहिजे. इतकाच आहे. मग हेतुपुरस्सर हे करण्या हेतुपुरस्सर जाणून माहिती न देणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. त्याने सीओ साहेबांना मी पत्र, आता कारवाई झाली नाही दोघा कर्मचाऱ्यांनी ग्रामसेवक, याच्यात आज आम्ही भजन आंदोलन केलं, उद्या कुठलं आंदोलन करू व त्याचे काही जे काही परिणाम होते ते जबाबदारी सर्व प्रशासन जबाबदार.
बरं, ग्रामसेवकांनी एकाच जागेचे दोन दाखले दिलेले आहेत, तरी सुद्धा गटविकास अधिकारी यांनी कारवाई केली नाही.
आपण त्यांना माहिती मागितली, अजून गटविकासाने सांगितलं, माहिती मागितल्यानंतर त्यांनी आपण तो एक आठा दिला आणि आपण जुना दिलेला पीडीओ दिलेला शासनाला दिलेला तो आठा काढला. आता ते ज्यावेळेस आता हे करतील त्यावेळेस ते कारवाई करणं त्यांचं काम आहे आता.
काय सांगाल दादा, आपण या मनसेच्या आंदोलनाला काय सांगाल?
आमचे उपतालुका अध्यक्ष म्हणजे ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यांनी ते ग्रामपंचायत मधला पूर्ण भोंगळ कारभार चव्हाट्यावर आणलेला आहे. त्यामध्ये सदर शिपायाने 53,000 रुपयाचा घोटाळा केला असं स्वतः त्यांनी मान्य केलेलं आहे. सदर असताना सिद्ध झाल्यानंतर ग्रामपंचायत सचिव किंवा ग्रामपंचायत कारवाई करणे अपेक्षित होते, परंतु ते त्यांना पाठीशी घालत आहे. तसेच हे स्वतः सदस्य असताना हे जे कागदपत्र जे मागितलेले आहे, यांना इतका वेळ लावणे हे हेतू परस्पर आहे. तर यावर आमची अशी शासनाला विनंती आहे की हे जे दिरंगाई करत आहे यात ग्रामसेवक सेवा हमी कायद्याअंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी व आमच्या या जो घोटाळा होत आहे याबाबत आमच्या पंकज भाऊ यांना न्याय मिळण्यात यावा.
महाराष्ट्रात आपण अनेकदा बघतो राजसाहेबांच्या आणि मनसे कार्यकर्त्यांच्या आक्रमकतेचे आंदोलन राहतात, मात्र आज आपण भजन आंदोलन केलेलं आहे. आता यापुढे जर 2-4 दिवसात जर कारवाई झाली नाही तर आपण काय कोणती भूमिका घेणार?
आम्हाला सर्वप्रथम सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की पहिले हात जोडून आंदोलन करा, त्यानंतर जर कुठं न्याय मिळत नसेल तर हात खोलून आंदोलन करा. हात खोलून आंदोलन कसं करायचं हे आमच्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांना माहिती आहे.
सोबत अमरावती शहर अध्यक्ष मनसेचे धीरज तायडे सुद्धा जुळलेले आहेत. या आंदोलनामध्ये हे सुद्धा सहभागी झाले होते. काय सांगाल दादा?
सन्माननीय पंकजदादा कदम आमचे उपतालुका अध्यक्ष दर्यापूर आणि शिवर गावाचे ग्रामपंचायत सदस्य आहे. त्यांनी काही ठराव मागितला होता, ते ग्रामसेवकांनी दिरंगाई केली, त्याच्यामुळे त्यांना तो ठराव भेटला नाही आणि तो लगेचच भेटायला पाहिजे, ते भेटला नाही. तिथे दर्यापूर तहसीलमध्ये पण त्यांनी हे केलं, पण त्यांना तिथे भेटलं नाही. आज ते अमरावती जिल्हा परिषदला येऊन त्यांनी BDOकडे सगळं मागणी केली. आम्हाला इथे आश्वासन भेटलेलं आहे. आज आम्ही घंटानाद आंदोलन केलं. आता आम्हाला जर यांनी आश्वासन दिलेलं आहे 3 ते 4 दिवसाचं, या 3 ते 4 दिवसात जर आम्हाला भेटलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने काय असते हे BDO साहेबांना सांगून देईल.
हे होते मनसेचे पदाधिकारी आणि आज अमरावती जिल्हा परिषद कार्यालय आणि जे कार्यकारी अधिकारी आहे संजिता महापात्रा यांच्या दालनात इथं आलेले होते आणि त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की 4 दिवसाच्या आत जर याच्यावर ॲक्शन घेतल्या गेली नाही तर मनसे याच्यापेक्षा मोठं आंदोलन त्यांच्या पद्धतीनं करणार असा त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. सहारा समाजासाठी रुपेश फडकुंडे, अमरावती.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.